आजच्या अतिजलद व स्पर्धात्मक जगात शिक्षणाचे महत्त्व किती आहे हे वेगळे सांगण्याची आवश्यकता नाहीये. शहरी भागात याची जागृती झालेली आहे, पण अतिशय दुर्गम आदिवासी भागात अजून म्हणावी तशी शिक्षणाबद्दलची गोडी, महत्त्व याची जाणीव शहरी प्रमाणात खूपच कमी आहे. याच जाणीवेतून मनुष्य मन माणुसकी ही सेवाभावी संस्था गेली नऊ वर्षे सातत्याने अनेक आदिवासी भागात जाऊन तेथील शाळेतील मुलांना भेटून शिक्षणाचे महत्त्व सांगत आहे व त्यांना प्रोत्साहित करत आहे. शहापूर तालुक्यातील आल्याणी हा एक दुर्गम भाग. त्या जिल्हा परिषद शाळेतील एकही विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षा देत नव्हता. संस्थेच्या माध्यमातून त्यांना गाईड्स, बक्षिसे देऊन प्रोत्साहन दिले. आज कळवण्यात आनंद वाटतो, त्या शाळेतील अनेक मुले नुसती स्कॉलरशिप नाही तर बी टी एस, प्रज्ञा, मंथन, एन एम एम एस आदी निरनिराळ्या परीक्षा देत चांगले गुण मिळवून उत्तीर्ण होत आहेत. मुलांना वेळेवर स्कॉलरशिपची गाईड्स द्यावीत आणि प्रोत्साहन म्हणून गेल्या वर्षी स्कॉलरशिप उत्तीर्ण मुलांचा सत्कार करून इतर मुलांना प्रोत्साहित केले. विजय देशमुख, श्रीकांत वझे, अमृता कारखानीस, संध्याताई दीक्षित व विनया म्हात्रे हे शहापूरपासून वीस किलोमीटर लांब असलेल्या अल्याणी या अतिशय दुर्गम भागातील शाळेत जाऊन भेट दिली. योग्य वेळेत योग्य समाजोपयोगी काम हीच मनुष्य मन माणुसकी संस्थेची ओळख आहे.
माझे नाव कुमारी मानसी सुनील घोडविंदे. मी इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत जिल्हा परिषद केंद्र शाळा अल्याणी येथे शिकली आहे. दोन हजार एकोणवीसपासून मनुष्यमन माणुसकी या संस्थेशी आमची ओळख झाली. प्रत्येक वर्षातील वेगवेगळे उपक्रम, उदाहरणार्थ किल्ले स्पर्धा असो, वक्तृत्व स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेऊन आणि अतिशय उत्कृष्ट अशी किल्ले स्पर्धा त्यांनी आमची घेतली. आणि इतकेच नव्हे तर प्र शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला पुढे यशस्वी व्हावे म्हणून त्या वेगवेगळ्या साठी जे विद्यार्थी उत्तीर्ण होतील त्यांना प्रोत्साहन म्हणून आ आकर्षक अशा भेटवस्तूसुद्धा देतात. आणि इतकेच नव्हे तर त्या विद्यार्थ्यांना अभ्यास सोपा करता यावा म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे गाईड तसेच मार्गदर्शक पुस्तकासुद्धा उप उपलब्ध करून देतात. अशा या मनुष्य मनुष्यमन माणुसकीच्या टीमचे आम आम्हाला खूप मार्गदर्शन लाभत असते.